या कुस्तीनंतर मॅट बी वरती ऋषिकेश लहांगे, नाशिक जिल्हा लाल, ज्योतिरादित्य पिंपरी चिंचवड निळा.
विशाल ठवरे सोलापूर. पृथ्वीराज बोड पृथ्वीराज बोडके कोल्हापूर हातवरकर. कार्तिक हकारळ लातूर. चालू कुस्तीनंतर साठ किलोच्या सर्व पैलवानांनी तयार राहायचंय. Jayraj Gade Jalna red costume, Sudeep Kadam Parbhani blue costume, Prem Patil Kalyan red costume,
Stop, time out, time out.
Prince Damaye Bhandara blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम रविराज गाडगे सांगली विजय. चैतन्य चव्हाण वाशिम चल आतमध्ये. रेड कास्टूम चैतन्य चव्हाण हातवर कर. चल शाबास. Darshan Kubde Parbhani blue costume. Darshan Kubde Parbhani blue costume पहिला पुकार. बाय कास्टूम चढव पहिला दर्शन बाहेर.
चालू
यानंतर Parth Mane Raigad red costume, Aryan Pawar Jalgaon blue costume. चालू कुस्तीनंतर पैलवान
चालू कुस्तीनंतर साठ किलोचे सर्व खेळाडू तयार राहायचे. साठ किलो मॅट सी वर Jayraj Gade Jalna red costume, Sudeep Kadam Parbhani blue costume. तयार राहा दोन्ही खेळाडू. साठ किलो.
महबूब शेख माईकशी कॉन्टॅक्ट करायचं.
झालेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज बोडके कोल्हापूर.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम चैतन्य चव्हाण वाशिम विजय. Parth Mane Raigad red costume चल आतमध्ये.
आर्यन पवार जळगाव, पार्थ माने हातवर कर. आर्यन पवार जळगाव.
ऋषिकेश लहांगे लाल,
साठ kilo Jayraj Gadve Jalna red costume.
Thank
चला पहलवान.
ज्योतिरादित्य निळा.
सुदीप कदम जयराज गाडवे जालना, सुदीप कदम परभणी,
रेडचा कोच कोण आहे? त्या कोच मध्ये तिकडे थांब.
सुदीप कदम परभणी.
कुस्ती थांबवा एक मिनिट, इकडे थांबा आणि इकडनं चॅलेंज टाका. आम्ही काय समजायचं कोणी चॅलेंज टाकलंय?
चालू कुस्तीनंतर प्रेम कांबळे आपलं sorry Prem Patil Kalyan red costume, प्र प्रिन्स दमाये भंडारा ब्ल्यू कास्टूम तयार राहायचे. साठ किलो साठ किलो
सुरू करा कुस्ती आप्पा, कुस्ती सुरू करा.
साठ किलोच्या सर्व खेळाडूंनी तयार राहायचंय.
चालू ऍक्शन अगोदर आले चॅलेंज त्याचं. चालू दे, बरोबर आहे. त्याने ऍक्शन संपल्यावर टाकलं त्याने. ये इकडं, तिघं कन्फर्म करा, तिघं जण. ए थांब थांब, त्याला बोलव इकडं. ए तुझा तुझा तिकडं मॅच म्हणतो त्यांनी फिरवलं ना. काम करा, तिघं दोघं हे करा.
त्यांनी चॅलेंज का टाकलं ते विचारायचं ना.
त्याला चॅलेंज कशाचा विचारून
झालेल्या कुस्तीमध्ये सुदीप कदम परभणी विजयी.
कन्फ्युज करा. मला एक हा मला एक ऍक्शन वाटली रेडची पहिली एक
रेडची ऍक्शन आहे तिथली आणि हा तिथली
Prem Patil Kalyan red costume, Prince Damaye Bhandara blue costume.
आणि याच्या बरोबर आहे ब्ल्यूचे. रेडला दोन पॉईंट दाखवा.
बाकी फक्त रेडला दोन करा.
Prince Damaye Prince Damaye Bhandara blue costume. चला पैलवान लवकर. प्रेम पाटील हात वर कर.
नंतर त्यानं
प्रिन्स दमाये
चले दे ते.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कॉस्ट्युम परिधान केलेला
चालू कुस्तीनंतर
आदित्य सावंत विजयी.
साठ kilo Shrikant Shegar Latur red costume,
Rishikesh Lahange लाल चला आतमध्ये.
Sunny Phulbali Beed blue costume.
Jyotiraditya Pimpri Chinchwad निळा. यानंतर तयार राहायचं गुरुराज पाटील कोल्हापूर लाल.